नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या युट्यूब प्लॅटफॉर्मला. बघा, पुन्हा एकदा एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जी आदिवासी विभागाची जाहिरात आहे. आदिवासी विभाग भरतीची जाहिरात नुकतीच प्रकाशित झालेली आहे. पाच ऑक्टोबरला आपल्याला त्याची जी अधिकृत जाहिरात आहे ही आपल्याला अधिकृत स्थळावर प्राप्त झालेली आहे. पाच ऑक्टोबरला जाहिरात प्रकाशित झाली आणि त्यासाठी अर्ज करण्याचा जो कालावधी आहे तो सुद्धा त्यामध्ये सांगण्यात आलेला आहे. आजच्या लेक्चरला किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की प्रत्येक पदासाठी जवळपास या जाहिरातीमध्ये जे पद आहेत ते जवळपास सतरा पदांची ही जाहिरात आहे आणि सतरा पदांबद्दल विद्यार्थ्यांच्या मनात बराच संभ्रम आहे की प्रत्येक पदाची पात्रता काय असू शकते किंवा आम्ही दहावीत आहे तर आम्ही पात्र असू का, बारावीत आहे तर पात्र असणार आहे का, पदवीला कोणता विषय पाहिजे, हे बरेच विद्यार्थ्यांचे असे वेगवेगळे प्रश्न जे आहेत, वेगवेगळ्या अडचणी ज्या आहेत हे आपल्याला समोर येत आहेत. तर याच अडचणींवर आज आपल्याला जे आहे सोल्युशन काढायचं आहे आणि आज आपण संपूर्ण पदांच्या फक्त पात्रता या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. पहिली महत्वाची गोष्ट की अर्ज करण्याची जी दिनांक आहे ती काय असणार आहे हा सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, अर्ज करण्याची जी दिनांक आहे इथे अर्ज करण्याची दिनांक असणार आहे आपली बारा ऑक्टोबर पासून तर दोन नोव्हेंबर पर्यंत. अर्ज करण्याची जी दिनांक आहे ही कुठपासून आहे तर बारा ऑक्टोबर पासून तुम्ही अर्ज करू शकता ते दोन नोव्हेंबर पर्यंत अर्ज करण्याचा टाइम पिरियड आहे. अर्ज झालं, वयोमर्यादा झाली किंवा तुम्हाला इतर कागदपत्र झाली याविषयीचे निरनिराळे व्हिडिओ आपल्या चॅनलला लगेच येणार आहेत. आजच्या व्हिडिओचा आपला जो टॉपिक आहे तो असणार आहे पात्रता. तर आपण फक्त शैक्षणिक पात्रता आजच्या व्हिडिओला डिस्कस करणार आहोत, कारण सतरा पदं आहेत आणि सतरा पदांची वेगवेगळ्या पदाची पात्रता जी आहे ती वेगवेगळी असणार आहे. त्यामुळे प्रत्येक पदाची पात्रता डिस्कस करण्यासाठी किंवा एकत्रित जर आपण व्हिडिओ केला असता, पात्रता झालं, अर्जाची दिनांक झालं, तर व्हिडिओ जो आहे त्याची कालावधी खूप वाढला असता आणि तो व्हिडिओ खूप लेंदी झाला असता. म्हणून आजच्या व्हिडिओला आपण फक्त काय बघणार आहोत तर प्रत्येक पदाची पात्रता पाहणार आहोत फक्त. ओके, आणि अर्ज करण्याची दिनांक किंवा वयोमर्यादा याचा वेगळा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला हा हा व्हिडिओ झाल्यानंतर लगेच आपल्या चॅनलला अवेलेबल होणार आहे, तर त्यामध्ये तुम्ही इतर डिटेल्स बघून घेसाल. आणि विशेष म्हणजे ही परीक्षा कोणामार्फत घेण्यात येते असे सुद्धा विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, तर I B P S मार्फत ही परीक्षा जी आहे ही घेण्यात येणार आहे. ओके, तर त्याबद्दल सुद्धा माहिती आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आज आपण थेट पात्रतेकडे जाणार आहोत. आजच्या व्हिडिओला मी तुम्हाला शैक्षणिक पात्रतेबद्दल विशेष माहिती देणार आहे की दहावीवर, बारावीवर किंवा पदवीधारकांसाठी तिथे कोणत्या कोणत्या संधी उपलब्ध असतील याविषयी आज आपण फक्त बघणार आहोत. बघा, टोटल सतरा पदं आहेत आणि सतरा पदांची आपल्याला शैक्षणिक पात्रता जी आहे ती या व्हिडिओमध्ये डिस्कस करायची आहे. तर आपण पदांनुसार जाऊया, एक एक पद जे आहे आपण इथे व्यवस्थित त्याची शैक्षणिक पात्रता जी आहे ती बघणार आहोत. ओके, चला, तर पहिला जो पद आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक आणि वेतन श्रेणी, बरोबर. तर सगळ्यात पहिलं पद असणार आहे आपलं वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, हे आपलं पहिलं पद आहे. आणि त्यासाठी पात्रता काय आहे बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील कला, विज्ञान, वाणिज्य किंवा विधी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा शारीरिक शास्त्राची पदवी. म्हणजेच तुम्हाला यासाठी तुम्ही बीएससी असाल तरीही चालेल, तुमचं बीए असेल तरी चालणार आहे, बीकॉम असेल तरी चालेल, एल एल बी असेल तरी चालेल आणि बीएड असेल तरी चालेल. म्हणजे तुम्ही कोणत्याही विभागाची पदवी चालणार आहे, मग ती सायन्सची असो, आर्ट्सची असो, कॉमर्सची असेल किंवा तुमची लॉची पदवी असेल किंवा तुमची एज्युकेशनची पदवी असेल, कुठलीही पदवी चालणार आहे. ओके. आणि फक्त संस्थात्मक व्यवस्थापन, शैक्षणिक प्रशासन, तपासणी किंवा सवयी खेळासाठी योग्यता याचा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. आता लक्षात घ्या, जिथे जिथे हा शब्द आलेला आहे की प्राधान्य घेण्यात येईल, तर प्राधान्य म्हणजे फक्त त्यांना प्रिफरन्स देण्यात येईल, त्यांच्यासाठी पात्र असणंच म्हणजे तुमच्याकडे ही योग्यता असायलाच पाहिजे असं गरजेचं नाहीये, तो अनुभव असायलाच पाहिजे असं गरजेचं नाहीये. कुठलीही पदवी असेल तरी तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकता, या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ओके. आणि ही जी संपूर्ण पीडीएफ मी तुम्हाला दाखवते, त्या संपूर्ण पीडीएफ ची जी लिंक आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला देणार आहे, तर त्या लिंक वरून तुम्ही ही पीडीएफ स्वतः सुद्धा वाचू शकता, तुम्हालाही वाचायला मिळणार आहे. ओके. दुसरा पद आहे आपलं संशोधन सहाय्यक वेतन श्रेणी एस फोर्टीन. आता संशोधन सहाय्यकासाठी कोणती पदवी लागणार आहे? मान्यता प्राप्त विद्यापीठाची जी पदवी धारण करीत आहेत परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य आणि सांख्यिकी शास्त्र त्यापैकी कोणत्याही विषयातील पदवी धारण केलेल्या उमेदवारांना प्राधान्य राहील. आता इथे काय दिलेलं आहे बघा, संशोधन सहाय्यक साठी तुम्हाला कोणतीही पदवी चालेल, कोणतीही, पण प्रायोरिटी प्राधान्य कोणाला देण्यात येईल तर ज्यांचं गणित आहे, अर्थशास्त्र आहे, वाणिज्य आहे किंवा स्टॅटिस्टिक आहे. ओके, अशा विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल. आता लक्षात घ्या, इथे फक्त प्राधान्य देण्यात येईल हा शब्द वापरलेला आहे, पण यासाठी जी आपल्या जे काय म्हणतात पात्रता आहे, तर ती पात्रता काय असणार आहे, कोणतीही पदवी, कोणतीही पदवी. आता इथे प्राधान्य दिलेलं आहे, पण प्राधान्य म्हणजे फक्त त्या विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल. अर्ज कोणताही विद्यार्थी करू शकतो. ओके, अर्ज काय करू शकतो, कोणताही विद्यार्थी अर्ज करू शकतो. फक्त प्राधान्यक्रम कोणाला देण्यात येईल तर ज्यांची पदवी ही गणितात आहे, भौतिकशास्त्रामध्ये आहे, सांख्यिकी शास्त्रामध्ये आहे किंवा वाणिज्यमध्ये आहे, त्यांना जास्त प्राधान्य यामध्ये देण्यात येईल. पण संशोधन सहाय्यक या पदासाठी कोणतीही पदवी चालणार आहे. ओके, चला पुढचं तिसरं पद असणार आहे आपलं उपलेखापाल किंवा मुख्य लिपिक. आता उपलेखापालसाठी कोणती पदवी लागेल बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करत आहेत परंतु पदव्युत्तर पदवी अथवा शिक्षण शास्त्रातील पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. आता इथे प्रत्येक ठिकाणी एक मेन्शन केलेलं आहे की प्राधान्य, प्राधान्यक्रम जो आहे हा इथे दिलेला आहे, पण प्राधान्य जरी दिलेलं असलं तरी इथे जर दिलेलं कोणत्याही विभागातील पदवी चालेल, कोणत्याही विद्यापीठाची पदवी चालेल तर ते विद्यार्थी अर्ज करू शकतात.
अर्ज करण्यासाठी कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी चालणार आहे. उपलेखापालसाठी कोणतीही विद्यापीठाची पदवी, कोणतीही पदवी तुम्हाला इथे चालणार आहे, पण प्राधान्य कोणाला देण्यात येईल तर पदव्युत्तर पदवीसाठी किंवा शिक्षण शास्त्रातील पदवी जे धारण करतात त्यांना इथे कुठेतरी प्राधान्य देण्यात येणार आहे. ओके, नेक्स्ट आदिवासी विकास निरीक्षक वेतन श्रेणी. आता आदिवासी विकास निरीक्षक वेतन श्रेणीसाठी कोणता आहे बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करीत आहेत परंतु पदव्युत्तर पदवी अथवा शिक्षण शास्त्रातील पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. आता इथे सुद्धा तेच सांगितलेलं आहे की तुम्हाला कोणत्याही विद्यापीठाची पदवी चालणार आहे, कोणतीही पदवी जी आहे तुम्हाला यासाठी चालणार आहे, कोणतीही पदवी चालेल, फक्त प्राधान्य कोणाला देण्यात येईल इथे तर पदव्युत्तर पदवी किंवा शिक्षण शास्त्रातील पदवीला इथे प्राधान्य देण्यात येईल. ओके, पण कोणतीही पदवी चालणार आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा आहे तर या पदासाठी तुम्हाला कोणतीही पदवी चालणार आहे. पुढचं वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक. आता वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक साठी कोणती पदवी लागेल बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करत आहेत परंतु गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य, सांख्यिकी शास्त्रापैकी एका विषयासह पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना नियुक्तीसाठी प्राधान्य धरलं जाईल. आता एक लक्षात घ्या, पदामध्येच दिलेलं आहे वरिष्ठ लिपिक सांख्यिकी. आता सांख्यिकी जर तो स्टॅटिस्टिक ऑफिसर आहे तर आता ह्या पदासाठी अर्ज करताना कोणतीही पदवी चालते. अर्ज जर करायचा असेल तर आपल्याला कोणतीही पदवी चालेल, पण परंतु जर तुम्हाला प्राधान्य कोणाला देण्यात येईल तर ज्यांची पदवी गणितामध्ये आहे, अर्थशास्त्रामध्ये आहे, वाणिज्यामध्ये आहे किंवा सांख्यिकी शास्त्र म्हणजे स्टॅटिस्टिक मध्ये ज्यांची पदवी आहे त्यांना इथे प्राधान्य देण्यात येईल. पण अर्ज कोणत्याही पदवीचे जे उमेदवार आहेत ते करू शकतात. ओके, अर्ज कोणतेही उमेदवार करू शकतात, कुठलीही पदवी ज्यांनी धारण केली असेल तर प्रत्येक विद्यार्थी इथे अर्ज करू शकतो. पुढचं आपलं सहाव्या नंबरचं पद असणार आहे लघु टंकलेखक. आता टंकलेखक आलं म्हणजे इथे टायपिंग आवश्यक असेलच. बघा, ज्या व्यक्तीने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी किंवा शासनाचा सर्व शासनमान्य समकक्ष परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी आणि जी व्यक्ती शासकीय लघुलेखनाचा वेग किमान ऐंशी शब्द प्रति मिनिट किंवा इंग्लिश टंकलेखनाचा वेग किमान चाळीस चाळीस शब्द प्रति मिनिट व मराठी लेखनाचा वेग हा तीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारण करीत असावा. ओके, आता यामध्ये पहा, यामध्ये पात्रता काय काय हे सांगते मी तुम्हाला. लघु टंकलेखक साठी तुमची बारावी झालेली पाहिजे, एच एस सी म्हणजेच बारावी झालेली पाहिजे. बारावी सोबतच बारावी सोबतच तुम्हाला शॉर्ट हँड झालेलं पाहिजे.
शॉर्ट हँड, शॉर्ट हँड किती दिलेला आहे आपल्याला बघा, ऐंशी शब्द, बरोबर? ऐंशी शब्द प्रति मिनिट एवढा आपल्याला तिथे शॉर्ट हँड लागणार आहे. प्लस तुम्हाला टायपिंग लागेल. टायपिंग कोणता कोणता सांगितलेलं आहे बघा, इंग्लिश टायपिंग सांगितलेली आहे तिथे फोर्टी आणि मराठी टायपिंग किती झालेली पाहिजे तर थर्टी. ओके, इंग्लिश फोर्टी आणि मराठी थर्टी ह्या टायपिंग तुमच्या झालेल्या पाहिजे. बारावी शॉर्ट हँड एटी आणि टायपिंग झालेली पाहिजे इंग्लिश फोर्टी आणि मराठी थर्टी, सर्व अनिवार्य आहे. ज्यांना वाटत असेल की किंवा मध्ये दिलेलं आहे असं नाहीये, हे सर्व गोष्टी झालेल्या पाहिजे तुमच्या. इंग्लिशची फोर्टी टायपिंग सुद्धा झालेली पाहिजे, मराठीची थर्टी टायपिंग सुद्धा झालेली पाहिजे आणि एच एस सी सुद्धा बारावी सुद्धा तुम्ही पास असणं गरजेचं असेल. चला पुढल्या याच्याकडे जाऊया आपण. अधीक्षक पुरुष. अधीक्षक पुरुष या यासाठी पात्रता काय आहे बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी प्रशासन शाखेतील मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करणारा उमेदवार. ओके, आता बघा अधीक्षक म्हणून अधीक्षक म्हणून ज्यांना सिलेक्ट व्हायचं आहे तर अधीक्षक या पदासाठी तुम्हाला समाजकार्य यामध्ये पदवी असणं गरजेचं आहे. एकतर समाजकार्य किंवा सामाजिक कल्याण किंवा आदिवासी कल्याण यामध्ये तुमचं पदवी असायला पाहिजे. काय असायला पाहिजे? पदवी. तरच अधीक्षक या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. ओके, अर्ज कोण करणार आहे? ज्यांच्याकडे विद्यापीठाची समाजकार्याची पदवी आहे किंवा समाज कल्याणची पदवी आहे किंवा आदिवासी कल्याणची पदवी आहे ते विद्यार्थी यासाठी, ते उमेदवार जे आहे या पदासाठी अर्ज करू शकतात. कोणते पद आहे हे तर अधीक्षक. ओके, आपल्या आपल्या आठव्या पदाकडे जाणार आहोत, अधीक्षक स्त्री. आता अधीक्षक स्त्रीसाठी सुद्धा तीच पात्रता इथे ठेवण्यात आलेली आहे. अधीक्षक स्त्रीसाठी सुद्धा समाज कार्यामध्ये पदवी असावी. समाजकार्य किंवा आदिवासी कल्याण कोणत्याही क्षेत्रामध्ये तुमची पदवी असेल तर तुम्ही अधीक्षक स्त्री यासाठी अर्ज करू शकता. ओके, आणि पुढचं पद असणार आहे आपलं, पुढलं पद आहे आपलं नववं पद आहे गृहपाल. गृहपाल पुरुष हे पद आपल्याला सर्वात पहिले दिलेलं आहे. बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची समाजकार्य किंवा समाज कल्याण प्रशासन किंवा आदिवासी कल्याण किंवा आदिवासी कल्याण प्रशासन शाखेतील मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी धारण करणारा उमेदवार. पदव्युत्तर पदवी धारण करणारा उमेदवार म्हणजेच यामध्ये आता गृहपाल यासाठी जे आहे आपल्याला काय दिलेलं आहे बघा, पोस्ट ग्रॅज्युएशन लागेल. यासाठी काय लागणार आहे आपल्याला? पोस्ट ग्रॅज्युएशनची पोस्ट लागणार आहे. Post graduation, okay, post graduate व्यक्ती इथे लागणार आहे. म्हणजेच आता तुम्हाला इथे पदवी नाही पाहिजे, आता तुम्हाला इथे समाजकार्य किंवा आदिवासी कल्याण यामध्ये तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असावं. ओके, म्हणजे एम ए जर तुमचं असेल ते समाजकार्यामध्ये झालेलं असावं, समाज कल्याण प्रशासनामध्ये तुमचं एम ए असावं किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनला तुम्हाला हा विषय असावा, तेच उमेदवार गृहपाल साठी इथे जे आहे अप्लाय करू शकतात, अर्ज करू शकतात. ओके, दुसरं आहे गृहपाल स्त्री, यामध्ये सुद्धा तीच पात्रता आहे. तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशनला सब्जेक्ट पाहिजे. पोस्ट ग्रॅज्युएशनला कोणता सब्जेक्ट पाहिजे तुम्हाला, तर समाजकार्य. एकतर समाजकार्य असेल किंवा समाज कल्याण प्रशासन असेल किंवा आदिवासी प्रशासन असेल, यापैकी कुठलाही एक विषय तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनला असावा तरच तुम्ही गृहपाल या पदासाठी जे आहे इथे अप्लाय करू शकता. आणि लक्षात घ्या, ही जी जाहिरात आहे ही गट ब आणि गट क दोन्हीही पदांची संयुक्त जाहिरात आहे, त्यामुळे काही पद यामध्ये गट ब चे आहेत आणि काही पद यामध्ये गट क चे सुद्धा असणार आहेत. ओके, नेक्स्ट आहे ग्रंथपाल. ग्रंथपाल ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे, ज्यांनी ग्रंथालय प्रशिक्षण यामधील शासन मान्यता प्राप्त विद्या महाविद्यालयाचे अथवा संस्थेचे प्रमाणपत्र धारण केले आहे, परंतु ग्रंथालय शास्त्र यामधील पदविका धारण करणाऱ्या आणि किमान दोन वर्षांपेक्षा कमी नाही इतका ग्रंथालय कामाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना पसंतीक्रम देण्यात येईल. आता ग्रंथपाल होण्यासाठी तुम्हाला ग्रंथालय प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं आणि ज्यांना किमान दोन वर्षाचा अनुभव आहे त्यांना इथे प्राधान्य देण्यात येईल. कोणाला प्राधान्य देण्यात येईल? ज्यांचा दोन वर्षाचा तरी अनुभव आहे, ज्यांच्याकडे पदवी आहे ग्रंथपालमध्ये आणि त्यांचा किमान दोन वर्षाचा अनुभवही आहे, अशांना इथे प्राधान्य देण्यात येईल. पण अर्ज कोण करू शकते, तर अर्ज ग्रंथालय प्रशिक्षण मध्ये ज्यांनी मान्यता प्राप्त एखादी विद्यापीठ त्यांच्याकडे कोर्स झालेला असेल किंवा प्रमाणपत्र असेल तर ते विद्यार्थी इथे अप्लाय करू शकतात. ओके, ग्रंथपालसाठी दोन वर्षाचा अनुभव ज्यांना आहे, किमान दोन वर्षापेक्षा कमी नको, एवढा अनुभव ज्यांना आहे त्यांना इथे प्राधान्य देण्यात येईल. ओके, चला पुढच्या पदावर जाऊया आपण. सहाय्यक ग्रंथपाल. सहाय्यक ग्रंथपालसाठी ज्यांना माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि ज्यांना मान्यताप्राप्त संस्था किंवा महाविद्यालयाचे ग्रंथालय प्रशिक्षक प्रमाणपत्र धारण केले. आता साधा आणि सोपा आहे इथे. सहाय्यक ग्रंथपाल म्हणजे ज्यांची दहावी झालेली आहे आणि ज्यांनी ज्यांना मान्यता प्राप्त किंवा महाविद्यालय ग्रंथालय प्रशिक्षक प्रशिक्षक म्हणून ज्यांनी काम केलेलं असेल त्यांची त्यांच्याकडे प्रमाणपत्र असेल, एखाद्या महाविद्यालयाचं ग्रंथालय प्रशिक्षकाचं ज्याच्याकडे प्रमाणपत्र आहे आणि ज्यांची दहावी झालेली आहे ते सर्व उमेदवार जे आहेत इथे प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. प्रमाणपत्र सहाय्यक ग्रंथपाल जर तुम्हाला बनायचं असेल तर अर्ज जर करायचा आहे त्या पदासाठी तर काय करावं लागेल, दहावी तुम्हाला दहावी पास असावी आणि प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. दहावीचं दहावीचं उत्तीर्ण असण्याचं प्रमाणपत्र आणि महाविद्यालयाचं ग्रंथालय प्रशिक्षक असण्याचं प्रमाणपत्र तुम्हाला तिथे आवश्यक असणार आहे. प्रयोगशाळा सहाय्यक साठी तुमचं दहावी जरी असेल तरी उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात. ओके, प्रयोगशाळा सहाय्यक फक्त दहावीच्या बेसिसवर हे पद असणार आहे. दहावीच्या बेसिसवर हे जे पद आहे फक्त दहावी एवढी पात्रता आहे त्यासाठी. नंतर cameraman cum projector operator, cameraman cum projector operator या पदासाठी कोणती पात्रता आहे बघा.
ज्यांनी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केली आहे, जे मान्यताप्राप्त संस्थेची फोटोग्राफी याविषयी पदविका किंवा प्रमाणपत्र धारण करतात, शासन मान्य संस्थेतील फोटोग्राफी, प्रिंटिंग, एनलार्जिंग आणि त्याशी संबंधित शास्त्र किंवा तंत्रज्ञान इत्यादी आणि ऑडिओ व्हिज्युअलायझेशन मशीन चालवण्याचा प्रत्यक्ष कामाचा तीन वर्षांपेक्षा कमी इतका अनुभव औद्योगिक प्रशिक्षक संस्था शासनमान्य संस्थेतून प्राप्त केला आहे. आता ही जे पद आहे हे पद आहे कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर. ओके, तर यासाठी पदवी सुद्धा त्याच दृष्टिकोनातून लागणार आहे. पहा, ज्यांनी बारावी झालेली आहे, बारावी असणं आवश्यक आहे आणि बारावी झाल्यानंतर तुमच्याकडे एकतरी डिप्लोमा सर्टिफिकेट पाहिजे. कशामध्ये डिप्लोमा पाहिजे तर फोटोग्राफीमध्ये तुमचा डिप्लोमा असणं आवश्यक आहे एका रेकग्नाइज इन्स्टिट्यूट कडनं, म्हणजे एखादी जी संस्था असेल, मान्यताप्राप्त संस्था आहे, त्याचा तुमच्याकडे फोटोग्राफीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. सोबतच प्राधान्य कोणाला दिलं जाईल बघा, प्राधान्य कोणाला दिलं जाईल तर तीन वर्षांचा कामाचा अनुभव ज्यांना असेल त्यांना इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. ओके, ही आपली झाली पद क्रमांक चौदा कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर या पदाची झालेली पात्रता. ओके, चला पुढच्या पदाकडे जाऊया आपण. पद क्रमांक पंधरा कनिष्ठ शिक्षक विस्तार अधिकारी. शिक्षण विस्तार अधिकारी हे सुद्धा खूप महत्वाचं पद असणार आहे. यामध्ये बघा कोण विद्यार्थी यासाठी पदवी जी आहे, पदवी कोणती लागेल ही आपण आता बघणार आहोत. बघा कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी यासाठी कोणती पदवी लागते तर संविधानिक विद्यापीठाच्या कोणत्याही विद्याशाखेतील पदवी उत्तीर्ण असलेले किंवा याबाबत शासनाने तिच्याशी समतुल्य असल्याचे घोषित केलेले अन्य कोणतीही अर्हता. बरोबर, कोणत्याही स्ट्रीम मधली तुमची पदवी असेल, मग ती बीएससी असो, बीकॉम असो, बीए असो, कोणत्याही स्ट्रीम मधली एल एल बी किंवा बीएड, कोणतीही जर तुमची पदवी असेल तर ती पदवी जर तुम्ही उत्तीर्ण झाले असाल तरी सुद्धा तुम्हाला चालणार आहे, किंवा एखादी त्याच्याशीच समतुल्य पदवी जी आहे ती सुद्धा चालणार आहे. म्हणजे तुम्हाला शिक्षण विस्तार अधिकारीसाठी कोणतीही पदवी इथे चालणार आहे. ओके, कोणतीही पदवी, मग ती बीए असो, बीकॉम असो, एल एल बी असो किंवा बीएड असो, कोणतीही पदवी तुम्हाला त्यामध्ये चालणार आहे. ओके, कोणत्याही विद्याशाखेतील पदवी चालणार आहे आणि फार चांगलं पद आहे, फार बेस्ट पद आहे हे सुद्धा. या पदासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर कोणतीही विभागातील पदवी तुम्हाला चालणार आहे. पुढे उच्च श्रेणी लघुलेखक, उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठी बघा कोणतं चालणार आहे तुम्हाला. सगळ्यात पहिले शासनाच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा बोर्डाची एस एस सी परीक्षा उत्तीर्ण असावा, उत्तीर्ण असावा. कोणती? दहावी. एस एस सी म्हणजेच कोणती? दहावीची परीक्षा उत्तीर्ण असावा. प्लस उच्च श्रेणी लघुलेखक इंग्रजी शासनामान्य वाणिज्य प्रमाणपत्र मंडळाची एकशे वीस प्रति मिनिट इंग्रजी लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण असावी. उच्च श्रेणी लघुलेखक मराठी शासन मान्य वाणिज्य प्रमाणपत्र मंडळाची एकशे वीस प्रति मिनिट मराठी लघुलेखक परीक्षा उत्तीर्ण असावी. वरील ब मधील एक किंवा दोन करिता इंग्रजी व मराठी दोन्ही लघुलेखनाचा एकशे वीस प्रति मिनिट असल्याचा प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे यामध्ये तुमचं शॉर्ट हँड झालेलं पाहिजे. शॉर्ट हँड किती झालेलं पाहिजे तर एकशे वीस एवढं शॉर्ट हँड तुम्हाला इथे लागणार आहे. शॉर्ट हँड किती लागेल यामध्ये? एकशे वीस. ओके, एकशे वीस एवढं शॉर्ट हँड तुमचं झालेलं पाहिजे, कारण उच्च श्रेणी लघुलेखक या पदासाठी तुम्ही इथे अप्लाय करताय, त्यासाठी शॉर्ट हँड असणं आवश्यक आहे. अधिक तुम्हाला इंग्लिश टायपिंग सुद्धा झालेली पाहिजे. टायपिंग, इंग्लिश टायपिंग, कोणती इंग्लिश टायपिंग झालेली पाहिजे तर फोर्टी ही इंग्लिश टायपिंग तुमची झालेली असावी. आणि मराठीची कोणती टायपिंग झालेली असावी तर मराठी टायपिंग कोणती झालेली असावी तर थर्टी, मराठी थर्टी, इंग्लिश फोर्टी आणि शॉर्ट हँड जे आहे हे एकशे वीस प्रति मिनिट हे झालेलं असावं. सोबतच तुमचे दहावी जी आहे दहावी उत्तीर्ण असावं, यासाठी ही आपल्याला पात्रता दिली आहे. महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण मंडळाची M S C I T संगणक अर्हता परीक्षा व समकक्ष संगणक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ओके, म्हणजेच तुमचं M S C I T सुद्धा इथे तुम्हाला अनिवार्य करण्यात आलेलं आहे. M S C I T सुद्धा तुम्हाला अनिवार्य करण्यात आलेलं आहे. प्रमाणपत्र तुम्हाला लगेच मागितलं जाणार नाहीये, पण तरी सुद्धा M S C I T ची पात्रता इथे आपल्याला सांगण्यात आलेली आहे या पदासाठी. ओके, येस. आणि याची व्यावसायिक चाचणी होणार आहे तुमची, हे सुद्धा महत्वाचं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ही असं पद आहे की याची तुमची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. व्यावसायिक चाचणी म्हणजेच याच्यामध्ये तुमची स्किल टेस्ट जी आहे इथे होणार आहे, इथे तुमची पहिले टेस्ट घेतल्या जाणार आहे. ओके, तर ही संपूर्ण या पदासाठीची पात्रता इथे मी तुम्हाला लिहून दिली आहे. दहावी झालेली पाहिजे, short hand one twenty, English typing चाळीस, मराठीची थर्टी आणि M S C I T झालेलं पाहिजे आणि सोबतच तुमची व्यावसायिक चाचणी तिथे घेण्यात येणार आहे. ओके, पुढल्या पदावर जाऊया आपण. पुढलं पद आहे सतराव्या नंबरचं पद आहे हे निम्न श्रेणी लघुलेखक. ओके, कुठलं पद आहे तर निम्न श्रेणी लघुलेखक. यासाठी बघा, यासाठी सारखीच पदाची जी मर्यादा आहे, पात्रता आहे आपल्याला इथे दिसत आहे. तर निम्न श्रेणी लघुलेखक साठी आपल्याला काय लागणार आहे तर दहावी पास असावा, दहावी पास असणं गरजेचं आहे. सोबतच त्यामध्ये शॉर्ट हँड सुद्धा झालेलं असावं. किती असावं शॉर्ट हँड? शंभर, शंभर शब्द प्रति मिनिट एवढं शॉर्ट हँड झालेलं असावं. सोबतच त्यामध्ये फोर्टी इंग्लिशची फोर्टीची टायपिंग असणं आवश्यक आहे. सोबतच थर्टी मराठीची टायपिंग असणं आवश्यक आहे, मराठी थर्टीची टायपिंग असणं आवश्यक आहे. सोबतच M S C I T असणं आवश्यक आहे. ओके, ही सेम सर्व सारखीच पात्रता जी आहे ही आपण मागच्या पदासाठी पाहिलेली आहे. मागचं पद पाहिलं आपण उच्च श्रेणी लघुलेखक आणि हे आहे निम्न श्रेणी लघुलेखक. उच्च श्रेणी लघुलेखक साठी तुम्हाला एकशे वीस एवढं शॉर्ट हँड लागायचं आणि निम्न श्रेणी लघुलेखक साठी तुम्हाला शंभर शब्द प्रति मिनिट एवढा शॉर्ट हँड त्यासाठी लागणार आहे. सोबतच तुमची इथे सुद्धा एक व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे.
ओके, इथे सुद्धा तुमची एक व्यावसायिक चाचणी जी आहे ही घेण्यात येईल, व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल आणि त्यानंतर तुमचं जे सिलेक्शन इथे होणार आहे. ओके, हे झालं आपलं पद क्रमांक सतरा. तर पद क्रमांक सतरा म्हणजे संपूर्ण सतरा पदांची पात्रता जी आहे आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेली आहे. प्रत्येकाने आपण ज्या विद्यापीठाची किंवा ज्या शाखेमधील पदवी धारण करतो त्यानुसार यासाठी अर्ज करायचा आहे. इतर तुमच्या कोणत्याही अडचणी असतील, पात्रतेसंबंधीच्या अडचणी असो किंवा कोणत्याही पदाच्या जागेसंबंधीच्या कुठल्याही अडचणी असो, तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, विचारू शकता, प्रत्येकाला रिप्लाय करण्यात येणार आहे. आणि पात्रता निश्चितच सतरा पदं आहेत, काही गट ब चे पद आहेत, काही गट क चे पद आहेत. जाहिरात जी आहे खूप विस्तृत ठेवण्यात आलेली आहे. तर पात्रतेमध्येही बराच संभ्रम निर्माण झालाय, बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन झालेलं आहे कोणत्या पदासाठी आपण अप्लाय करायला पाहिजे. तर एक लक्षात घ्या, तुमच्या जागा बघा, तुमची पदवी बघा आणि त्यानुसार तुम्हाला इथे जे आहे अप्लाय करायचं आहे. ओके, मग तुमची टायपिंग झालेली असेल तर टायपिंगच्या पदांसाठी अप्लाय करा, जर पदवी असेल तर पदवीसाठी अप्लाय करा. ओके, अशी तुम्ही जी आहे सर्व पदांची पात्रता मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे, त्या पदांच्या पात्रतेनुसारच जा आणि सर्वांनी अप्लाय करा. एक चांगली जाहिरात आहे, एकच परीक्षा आणि थेट नियुक्ती अशी ही परीक्षा असणार आहे. त्यामुळे सर्वांनी ज्यांचे ज्यांचे ज्या ज्या पत्र ज्या ज्या पात्रता धारण करत आहेत ते उमेदवार, त्यांनी नक्की अर्ज करा. आणि यासाठीच जी आहे I B P S pattern मध्ये परीक्षा होणार आहे आणि या संबंधीचीच एक बॅच जी आहे आपली ऑनलाईन बॅच जी आहे आपल्या ऍप्लिकेशनला अवेलेबल आहे. बॅच मध्ये संपूर्ण विषय जे आहेत तुमचे यासाठी घेण्यात येणारे जीके हा विषय झाला, मराठी झालं, इंग्लिश किंवा गणित, बुद्धिमत्ता, तर या सर्व विषयांची एकत्रित अशी बॅच जी आहे तुम्हाला अवेलेबल राहणार आहे. आदिवासी विभाग भरतीची एक बॅच आपल्या ऑनलाईन ऍप्लिकेशनला अवेलेबल आहे. ऍप्लिकेशनची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, सोबतच कोर्सची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आपल्या बॅचला प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक जे आहेत किंवा अनुभवी शिक्षकांचे एक मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. सोबतच प्रत्येक रविवारी तुम्हाला त्यामध्ये डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा असणार आहे. सोबतच आदिवासी विभागाच्या सर्व टेस्ट सुद्धा तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत. विषयानुसार टेस्ट सुद्धा मिळणार आहे आणि एकत्रित टेस्ट सुद्धा मिळणार आहे. त्या टेस्टचं विश्लेषण सुद्धा बॅचमध्ये अवेलेबल होणार आहे. तर ज्यांना कोणाला बॅच जॉईन करायची आहे तर त्याची मी बॅचची लिंक तुम्हाला सोबत देणार आहे आणि ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच सर्वांनी टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, कारण टेलिग्राम ग्रुपला सर्व अपडेट्स जे आहेत आपल्या त्या मिळणार आहेत. आणि कोणाला काहीही अडचण असेल, आदिवासी विभाग परीक्षा जी आहे तुम्हाला ज्याचा अर्ज करायचा आहे त्या अर्जाच्या संबंधात तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरला सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची कुठलीही अडचण जी आहे ती विचारू शकता. लक्षात घ्या, फॉर्म जे आहे याचे फॉर्म सुरू होणार आहेत बारा ऑक्टोबर पासून अर्ज करायचा आहे तुम्हाला, तर दोन नोव्हेंबर पर्यंत हा अर्जाची दिनांक असणार आहे. तोपर्यंत तुम्हाला कोणत्या विभागातून फॉर्म भरायचा आहे, कुठल्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे हे आधीच ठरवून ठेवा, कारण फॉर्म भरण्याचे जे कालावधी आहे हा फार कमी असणार आहे आपल्याला. बारा ऑक्टोबर पासून तर दोन नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. ओके, अशाच नवनवीन जाहिराती ज्या आहेत ह्या तुमच्यापर्यंत आपल्या चॅनल मार्फत पोहोचवण्यात येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन जी येणारी जाहिरात आहे, कुठलीही नवीन येणारी जी जाहिरात असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे किंवा याही जाहिरातीविषयी जे इतर व्हिडिओज आहेत हे तुम्हाला त्यामध्ये मिळायला पाहिजे. त्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजे कुठलाही नवीन जर व्हिडिओ आला त्याच्याबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन चॅनलला येईल. ओके, आणि कुणाला कुठलीही अडचण असेल तर तुम्ही चॅट बॉक्सला किंवा कमेंट बॉक्सला सांगू शकता. Okay, thank you.